काल MUMBAI मध्ये वरळीच्या डोम सभागृहामध्ये वेड्यांची जत्रा भरली होती. सगळे वेडे एकत्र येऊन मी बाजूवाल्यांपेक्षा किती मोठा वेडा आहे ही सांगण्याची स्पर्धा त्या मग जयदेव ठाकरे ची जी काय बाजू होती ती पण यापुढे एकदा तरी जनतेच्या न्यायालयामध्ये असंच डोम सभागृह बुक करून बाळासाहेबांची प्रॉपर्टी कशी हडप केली ती केस जरा जनतेच्या न्यायालयामध्ये चालवा ना.
UDDHAV THACKERAY यांनी नुकतीच एक महापत्रकार परिषद घेतली. खरं तर ही महापत्रकार परिषद एक हास्यास्पद परिषद होती असं म्हटलं तर वावगं ठरू नये, कारण ह्या पत्रकार परिषदेमध्ये कोणत्याही पत्रकाराने एकही प्रश्न विचारला नाही आणि कोणतंही उत्तर UDDHAV THACKERAY यांनी दिलेलं नाही. या व्यतिरिक्त या महापत्रकार परिषदेमध्ये म्हणजे नावापुरत्याच महापत्रकार परिषदेमध्ये UDDHAV THACKERAY असं बोलून गेले की राहुल नार्वेकर आणि EKNATH SHINDE यांनी माझ्यासोबत जनतेमध्ये यावं आणि मग जनतेच्या न्यायालयामध्ये होऊन जाऊ दे, जनताच ठरवेल कसा न्याय द्यायचा ते आणि कोणाचा निकाल लावायचा ते. मग कदाचित जनता यांना पुरेलही, यांना मारेलही, यांना गाडेलही आणि ते सगळं जनताच ठरवेल. अहो ठाकरे, जर तुम्ही असं वागणार असाल तर ही लोकशाहीची हत्या नाहीये का? कायदा हातात घेणे हे परवडण्यासारखं आहे का? बरं, जर तुमचं म्हणणं असं असेल की आता इथून पुढे जनतेच्या न्यायालयातच सगळे निकाल लागले पाहिजेत, तर मग नितेश राणे यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे की दिशा सलियान आणि सुशांत सिंग यांची केस सुद्धा जनतेच्या न्यायालयातच चालवा ना, त्यावर तुमचं काय मत आहे? सुशांत सिंग आणि दिशा सलियान या दोघांचं नाव जरी निघालं तरीही संजय राऊतांसह AADITYA THACKERAY यांची पिलावळ खळबळून उठते. जर तुमचा त्या प्रकरणांमध्ये काही हातच नाही तर मग तुम्हाला ती दोन नावं ऐकल्यानंतर इतकं मिरच्या झोंबण्यासारखं काय आहे? या व्यतिरिक्त नितेश राणे यांनी असाही प्रश्न केला आहे UDDHAV THACKERAY यांना की तुमच्या पिताश्रींची जी मालमत्ता आहे ज्यावर तुमचे बंधू जयदेव ठाकरे यांनी देखील दावा केलेला आहे आणि ती केस कोर्टात सुरू आहे, तर मग ती कोर्टामध्ये सोडवण्यापेक्षा ती पण जनतेच्या न्यायालयातच जाऊ देऊ ना. UDDHAV THACKERAY यांच्यावर निशाणा साधत असताना नितेश राणे यांनी SANJAY RAUT यांना देखील चांगलंच सुनावलेलं आहे. नितेश राणे यांनी आपल्या या पत्रकार परिषदेमध्ये अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत ज्यांची उत्तरं UDDHAV THACKERAY किंवा SANJAY RAUT यांच्याकडून अपेक्षितच नाहीयेत. बघूयात काय होते ते प्रश्न आणि खरंच UDDHAV THACKERAY किंवा SANJAY RAUT नितेश राणेंच्या या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतील का? बघूयात नितेश राणेंची ही पत्रकार परिषद.
काल MUMBAI मध्ये वरळीच्या डोम सभागृहामध्ये वेड्यांची जत्रा भरली होती. सगळे वेडे एकत्र येऊन मी बाजूवाल्यांपेक्षा किती मोठा वेडा आहे ही सांगण्याची स्पर्धा त्या सभागृहामध्ये लागलेली. जनतेचा न्यायालय, जनता की अदालत च्या नावाने धमक्या देणं, शिव्याशाप देणं, एवढा एक कलमी कार्यक्रम काल सुरू होता. आता मला उद्धव ठाकरेला विचारायचं आहे की बाळासाहेबांच्या प्रॉपर्टीची केस पण जनतेच्या न्यायालयामध्ये चालवतील का? मग जयदेव ठाकरेची जी काय बाजू होती ती पण यापुढे एकदा तरी जनतेच्या न्यायालयामध्ये असंच डोम सभागृह बुक करून बाळासाहेबांची प्रॉपर्टी कशी हडप केली ती केस जरा जनतेच्या न्यायालयामध्ये चालवा ना. आणि मग दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूतची केस ती पण आता जनतेच्या न्यायालयामध्ये आपण चालवायची का? काय जनतेच्या न्यायालयामध्ये निवडकच केस चालणार? मग निलेश ओझाजी आणि हे सगळे जण जे काही कोर्टात गेले त्यांना मी विनंती करीन की चला जनतेच्या न्यायालयामध्ये दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूत बरोबर ची जी काय हत्या झाली ती ही केस आपण जनतेच्या न्यायालयामध्ये चालू आणि मग दूध का दूध पाणी का पाणी जनतेच्या समोर होऊन जाऊन दे ना. आमच्या सन्मान्य राहुल नार्वेकरजींना ते अध्यक्ष म्हणून त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या चौकटीमध्ये राहून त्यांनी निकाल दिला. आता त्याची डिग्री तपासायची भाषा हा संजय राजाराम राऊत सकाळी करतो की ते खरंच वकील आहेत का? अरे तुझ्या मालकाचा कार्टा राहुल नार्वेकरजींकडे कायद्याचे धडे घ्यायला बसा बसायचा विचार त्या आदित्य ठाकरेला. मग तेव्हा राहुल नार्वेकरची डिग्री दिसली नाही का?
तेव्हा विचारलं नाही का का तुमची डिग्री खरी आहे का खोटी आहे? उद्धव ठाकरेंना सांगेन सोप्या शब्दात कालचा विषय, जेव्हा कधी त्या AADITYA THACKERAY चं तुम्ही लग्न कराल, पुरुषाशी किंवा महिलेशी मी विचारणार नाही, पण जेव्हा पण होईल तेव्हा त्याला मॅरेज सर्टिफिकेट लागतं. जे काय तुम्ही घटनेमध्ये बदल केले आहेत, ज्या संविधान वाचवण्याची भाषा तुम्ही जे करता त्या संविधानामध्ये तरतुदी आहेत, ते जे जे बदल घडलेले आहेत ते त्या त्या संस्थेला कळवायला लागतं. या बँड्राच्या कपिल सिब्बलला जो तुझा मातोश्री मधला कारकून आहे त्या अनिल परबला ह्या गोष्टी नाही कळणार. संजय राजाराम राऊत बोलतो, संजय राजाराम राऊत सकाळी लग्नावर काही लग्न केल्यावर अॅनिव्हर्सरीला कळवायला लागत नाही. आता संजय राजाराम राऊतनी लग्नावर बोलावं हे म्हणजे राज कुंद्रांनी ब्लू फिल्म कशी बनवावी ह्यावर बोलण्यासारखं आहे. तुझे जिथे जिथे काय काय कार्यक्रम केलेले आहेस त्याच्या सगळ्याचे मॅरेज सर्टिफिकेट आहेत का? आणि पक्षांतरची सवय आमच्या नार्वेकरजींना आहे, मग तुला पण घरं बदलण्याची सवय आहे ना? त्या सगळ्याचे पुरावे की ती सगळ्याची नोंद तू मॅरेज कोर्टामध्ये करतोस का? <clears throat> दुसऱ्यांवर आरोप करण्या अगोदर स्वतःची लायकी काय ह्याबद्दल थोडे तरी विचार करावा. उद्धव ठाकरे बोलतात की सगळा पोलीस ताफा बाजूला करावा, संरक्षण बाजूला करावं आणि शिंदे साहेबांनी आणि नार्वेकराजींनी लोकांमध्ये येऊन उभं राहावं आणि लोकांनी मग ठरवावं की SHIVSENA कोणाची. अरे ज्या उद्धव ठाकरेला मानेवरच्या मच्छर मारायला येत नव्हतं, ज्या उद्धव ठाकरेला पायावर उभं राहण्यासाठी दोन दोन माणसं लागायची, तो जेव्हा धमक्याची भाषा करतो ना तर शाळेतला मुलगा पण त्याच्याशी घाबरत नाही, एवढं मी तुम्हाला विश्वासाने सांगतो. मैदानात यायचं असेल ना तर काढा आमच्या सगळ्यांचे संरक्षण आणि मग होऊन जाऊन दे एकदाच या मैदानात. मामाला पण बघू, ज्यांनी आयुष्यामध्ये एक साधी एक केस घेतली नाही त्या उद्धव ठाकरेच्या मनगटात किती ताकद आहे हे आम्हाला पण बघून दे. असीम सर्वोदय नावाचे वकील कोणतरी आणलेले, मी ओळखतो त्यांना, पुण्यातले आहेत, ट्रिब्युनलचे केसेस लढवतात. आता ह्या असीम सर्वोदयच्या अजून एक माहिती तुम्हाला सांगतो की ह्याच असीम सर्वोदयने अरबी समुद्रामध्ये येणाऱ्या शिवस्मारकाला विरोध तिची पेट विरोधाची ह्यांनी केस चालवलेली. म्हणजे शिवरायांच्या स्मारकाला विरोध करणारा वकील हा आता उद्धव ठाकरेंचा वकील झालेला आहे. ही यांच्या शिवरायांवर यांची निष्ठा आणि प्रेम. म्हणून मी उद्धव ठाकरेला सांगेन, आता पुढच्या जनता न्यायालयाची तारीख किंवा केस ही बाळासाहेब ठाकरेंच्या प्रॉपर्टीची एकदा होऊन दे, जनतेच्या समोर होऊन दे, आणि दुसरी केस एक दिशा सालियान आणि सुशांत सिंगची मर्डरची केस होऊन दे आणि होऊन दे जनतेच्या समोर, बघू काय करायचंय मग. धन्यवाद.
उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं की माझं पद अवैध होतं, मग मातोश्रीवरती अमित शहा युतीसाठी आले होते, ते चाललं होतं का असं काही?
एक लक्षात घ्या, उद्धव ठाकरेंनी इलेक्शन कमिशनमध्ये काय काय नोंदवलंय, काय काय नाही नोंदवलंय हे आत्ता बाहेर आलेलं आहे. बाळासाहेबांचा सुपुत्र म्हणून भारतीय जनता पक्षाचे सगळेच वरिष्ठ आमचे नेते त्यांना नेहमी सन्मान करायचे, मातोश्रीला पण सन्मान करायचे, आणि बाळासाहेबांच्या सन्मानामुळे ह्या सगळ्या ही एवढी इज्जत उद्धव ठाकरेला मिळायची. पण शेवटी जेव्हा पक्ष कसा चालवायचा, ही काय ठाकरे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नव्हती ती. खरं म्हणलं तर ह्यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं कौतुक करायला हवं की साहेबांनी SHIVSENA प्रमुख पद स्वतःकडे ठेवलं असले तरी सगळे अधिकार हे कार्यकारिणीला देऊन ठेवलेले. आणि हा उद्धव ठाकरे आल्यानंतर ह्याला पक्षाला पाटणकर प्रायव्हेट लिमिटेड करून टाकायचं होतं, म्हणून ह्यांनी सगळे अधिकार कार्यकारिणीचे काढून टाकले आणि पक्षप्रमुखाकडे ठेवले. म्हणून हे विषय तेव्हा जे उद्धव ठाकरेंनी करायला पाहिजे ते उद्धव ठाकरे, ते अमित भाई आणि बाकीचे भारतीय जनता पक्षांनी काय करायला पाहिजे? तुला तुझं घर चालवायला येत नाही, तुला साधा तुझा रक्ताचा भाऊ सांभाळायला येत नाही, एक पण नातेवाईक तुझ्या बाजूला नाही, तुला तुझा स्वतःचा पक्ष चालवायला जमला नाही, तू दुसऱ्यांवर काय बोट ठेवतोस? <coughs>
रश्मी रश्मी ठाकरे असं म्हणाल्या की ज्यांच्यामुळे
कोण?
सॉरी, शर्मिला ठाकरे असं म्हणाल्या की ज्यांच्यामुळे दिग्गज सगळे नेते जे आहेत ते निघून गेले, आता मात्र त्यांच्या हातातून पक्ष गेला, असं शर्मिला ठाकरे म्हणाल्या. एक सर्कल पूर्ण झालंय असं त्यांनी म्हटलं.
हे नियतीचा खेळ आहे. कारण का ज्या बाळासाहेबांवर प्रेम करणारे सगळे हे निष्ठावान सैनिकांना दूर करून SHIVSENA ला पाटणकर प्रायव्हेट लिमिटेड करण्याचा जो प्रयत्न उद्धव ठाकरेचा होता तो बाळासाहेबांच्याच कृपेने पूर्ण झालेला नाही. हा बाळासाहेबांचा उद्धव ठाकरेला लागलेला शाप आहे. स्वतःच्या वडिलांची जे काय हाल शेवटच्या काही महिन्यामध्ये ह्या कार्ट्यांनी केलं, ह्यामुळे बाळासाहेबांनी असंख्य शिवसैनिकांची काळजी घेण्यासाठी ह्याला दिलेला शाप आहे. आणि फोटोग्राफ आणि व्हिडिओ काय दाखवतो या नार्वेकरजींचा आणि ते काय, हे ह्याच्याने काय अर्थ आहे? म्हणून तो बोला ना, वेड्यांची जत्रा होती ती, बाकी काय नाही.
सर, जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर एक वादग्रस्त विधान केलं. ते म्हणतात की न्यायदेवतेस आरक्षण न देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऐंशी टक्के समाजावर अन्याय केला.
आता जितेंद्र आव्हाड किती तास दिवसात शुद्धीत असतात हे आता खरंच संशोधनाचा विषय झालेला आहे. कधी शिवरायांबद्दल अपशब्द म्हणायचं, कधी हिंदू धर्माबद्दल अपशब्द म्हणायचं. आता तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर बोलण्याची हिंमत या मुंब्र्याच्या जितुद्दीनने अगर केली असेल तर त्याला भर चौकात उभं करून पुढचा कार्यक्रम जनतेवर सोपवला पाहिजे.
परंतु ज्या प्रकारे पत्रकार परिषदेत शिंदे किंवा विधानसभा अध्यक्षांवर टीका करण्यात झाली, ते एका लवादाच्या अध्यक्षांना न्यायाधीशाच्या भूमिकेत होते किंवा कुठल्याही केसमध्ये न्यायमूर्ती असतात, तर अशा प्रकारची टीका एकंदरीत तुम्ही या अनुषंगाने काय नोंदवत किंवा या अनुषंगाने काय विचार करता?
आता ते पक्ष पातळीवर काय होत असेल ते आम्ही त्या त्या पद्धतीने विचार करू, पण एकंदरीत स्वतःची झालेली चूक किंवा त्या दोन्ही अनिलनी काढलेली उद्धव ठाकरेची विकेट ही किती चांगल्या पद्धतीने काढली हे प्रदर्शन करण्यासाठी ती कालची येड्यांची जत्रा होती. म्हणून कायदेशीर काय करायचे असेल ते पुढे पाहू ना आम्ही.
दोन हजार अठराची घटना जी आहे ती अवैध आहे असं तुम्ही म्हणताय, मग शिंदेची घटना समोर आणू शकता का असाही आता सवाल उपस्थित केला जातो.
यांचा मुद्दा एवढाच आहे, दोन हजार अठराची जे काही बदल तुम्ही केलेले होते ते इलेक्शन कमिशनला कळवायला पाहिजे होते. तिथे पण अनिल परब सगळ्यांच्या समोर खोटं बोलत होता. पत्रामध्ये नेमकं काय लिहिलंय हे संध्याकाळी नार्वेकरजींनी वाचून दाखवलं, अनिल परबनी का वाचून दाखवलं नाही? लग्नामध्ये काही अगर बदल झाले असतील तर काही सुचवण्याचे काही मार्ग आहेत, पण ह्यांना दुसऱ्यांच्या बारशावर जाऊन जेवणाची ह्यांची सवय झालेली आहे आता. म्हणून ह्या लोकांनी कदाचित सुचव वाटलं असेल की सुचून फायदा नाही तिथे, म्हणून ह्यांनी स्वतःनी केलेल्या चुका हे दुसऱ्यावर लादण्याची काहीच गरज नाही.
ते आता
मग हे देतील ना ही घटना बिटना. आता लक्षात घ्या, शिंदे साहेबांकडे SHIVSENA हा पक्ष आलेला आहे. आता हे लाईनीत शेंबड्यासारखे कितीही रडले तर ह्यांना कोणी महत्व देत नाही. एक दुसऱ्यांचे शेंबूड पुसत पुसत बसून दे तिथे, कोण भाव देतोय ते लोकांना.
SANJay RAUT म्हणतायत की लवकरच भाजपचा RAM नाम सत्य होईल.
हा बरोबर आहे. स्वतःचे डेथ डेथ सर्टिफिकेटवर तारीख आणि नाव नोंदवली गेलेली आहे. त्यांनी भारतीय जनता पक्षाची चिंता करू नये.
त्यांनी असंही म्हटलं की पुढील सहा महिने भाजप राहणार नाही आणि राहिला राहिला तर मी राहणार.
पुढील सहा महिने संजय राजाराम राऊत तरी राहील का, हा खरं म्हटलं तर संशोधनाचा विषय आहे. कारण आम्ही ऐकलेलं आहे की माझ्याकडे अशी उडती उडती माहिती आलेली आहे की डॉक्टर स्वप्ना पाटकरला ईडी कडून समन झालेलं आहे चौकशीसाठी आणि लवकरच त्या चौकशीमधून खूप काय सत्य बाहेर निघणार आहे, म्हणून भांडूपच्या देवानंद अडचणीत येणार आहे एवढं नक्की. और डावोसच्या दौऱ्यावर हा जो आमचा बेबी पेंग्विन जो कधीपासून जो बडबडतोय, डावोसला आमचे EKNATH SHINDE साहेब असो, आमचे उद्योगमंत्री असो, हे गुंतवणूक आणण्यासाठी गेलेले आहेत. आणि कालच मी कुठेतरी वाचले काहीतरी पहिल्याच दिवशी सत्तर हजार कोटीचे काहीतरी करार केलेले आहेत. दुसऱ्यांच्या बायका दुसऱ्यांच्या बायकांबरोबर बर्फामध्ये खेळण्यासाठी ते गेलेले नाही आहेत. एवढी मनीषा एवढी मनीषा त्यांनी करू नये, समजलं ना.
विजय वडेट्टीवारांनी ट्विट केलेलं आहे की MAHARASHTRA तले सगळे नेते MUMBAI त गुजरातला गेले, MAHARASHTRA तला बॉलिवूड असतो तो फिल्मफेअर झालेला आहे. सर्व MAHARASHTRA त.
असं आहे, विजय वडेट्टीवारला अगर फिल्मफेअरचा पास पाहिजेच असेल तर अशा पद्धतीचं मागणं चुकीचं आहे. फिल्मफेअर अवॉर्ड हे सातत्याने विविध शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये पहिल्यापासून होत असतं. कधी गुवाहाटीला होतं, कधी दिल्लीला होतं, या वर्षी ते गुजरातला होतंय. म्हणून त्यांना मागच्या कुठला तरी पास पाहिजे असेल तर मी विनीत जैनशी बोलून पाठवून देतो ना. ह्याचं तरी ट्विट करायची काय गरज आहे? पास आणि स्टूल दोन्ही पाठवतो, बोंबलत बसावं तिथे.
मित्रांनो, प्रश्न उपस्थित करणं अतिशय सोपं आहे आणि उद्धव ठाकरे, SANJAY RAUT, AADITYA THACKERAY नेहमी हीच गोष्ट करतात. कुठलीही गोष्ट पूर्णपणे समजून न घेता आपलं मत ठोकून द्यायचं आणि मी म्हणतो तेच खरं असं ठणकावून सांगायचं, ही यांची जुनी पद्धत आहे. मित्रांनो, तुम्हाला वाटतं का नितेश राणे यांनी जे प्रश्न उपस्थित केले आहेत त्यावर AADITYA THACKERAY, SANJAY RAUT किंवा उद्धव ठाकरे हे समर्पक असं उत्तर देतील? खरं तर यांच्याकडून तशी अपेक्षाच नाही आहे. उद्धव ठाकरे यांनी थोडंसं आत्मपरीक्षण करण्याची खरंच गरज आहे. SANJAY RAUT सारखा बोलघेवडा माणूस दिवसेंदिवस त्यांच्या पक्षाला डॅमेज करत आहे. ही गोष्ट सर्वसाधारण माणसं सुद्धा बोलत आहेत, सर्वसामान्य लोक आता हे बोलायला लागलेत. मग ही गोष्ट उद्धव ठाकरे यांना कळत नसेल का, की कळत असूनही UDDHAV THACKERAY SANJAY RAUT यांना काहीच बोलायला तयार नाहीत किंवा त्यांना थांबवायला, त्यांना अडवायला किंवा त्यांना शांत बसायला ते सांगत नाहीत. मग प्रश्न असा उपस्थित होतो की SANJAY RAUT यांच्या हातामध्ये उद्धव ठाकरेंबाबतीत अशी कोणती गोष्ट आहे की UDDHAV THACKERAY SANJAY RAUT यांचा हा उदंडपणा, उच्छाद निमूटपणे सहन करतायत? मित्रांनो, हे कोडं जर तुम्हाला सुटलेलं असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला पण नक्की सांगा. तुम्ही अजून Maha Prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करून घ्या. त्याचं कारण आहे Maha Prapanch म्हणजे मत मांडण्यासाठीचा तुमचा हक्काचा मंच. इथे तुम्ही तुमचं मत अगदी बिनधास्त मांडू शकता. राजकीय घडामोडींविषयी अपडेट राहण्यासाठी Maha Prapanch हे यूट्यूब चॅनल अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर देखील करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.